एक काळ होता जेव्हा मराठा साम्राज्याला अंतर्गत मतभेदांनी पोखरून टाकलं होतं. वेगवेगळ्या घराण्यांमधील राजे आणि सरदार सत्ता, स्वार्थ आणि वर्चस्वासाठी एकमेकांशीच लढत होते. अशा अस्थिर आणि गोंधळाच्या काळात एक राजे पुढे आले ज्यांनी केवळ इंदोर नव्हे तर संपूर्ण मराठा साम्राज्याच्या एकत्रीकरणासाठी प्राणपणाला लावले. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अशा एका महान योद्ध्याची कथा ऐकणार आहोत ज्यांनी आपल्या शौर्याने ब्रिटिश साम्राज्याला हादरवून सोडले. इंग्रजांना पराभूत करणारे, मराठ्यांचा झेंडा पुन्हा उंचवणारे आणि स्वराज्याचं स्वप्न पाहणारे महाराजा यशवंतराव होळकर. मल्हारराव होळकरांनी इंदूरमध्ये मराठा सत्ता स्थापन केली आणि त्यांच्यानंतर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी ती सत्ता संस्कृती, धर्म आणि प्रशासन या तिन्ही पातळ्यांवर बळकट केली. अशाच या तेजस्वी घराण्यात सतराशे शहात्तर साली यशवंतराव होळकर यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव तुकोजीराव होळकर आणि मातोश्रींचे नाव यमुनाबाई होते. मात्र घरात सावत्र बंधू असल्यामुळे यशवंतरावांच्या बालपणात संघर्ष हीच सततची सावली होती. बालवयातच त्यांना अन्याय, स्पर्धा आणि स्वतःची जागा निर्माण करण्यासाठी झगडावं लागलं आणि कदाचित याच अनुभवांनी त्यांना एक भविष्यकालीन योद्धा म्हणून घडवलं. यशवंतरावांना लहानपणापासूनच तलवारबाजी, रणनीती आणि अश्वारोहण शिकवले गेले. धर्म, संस्कृत आणि मराठी साहित्याचा अभ्यासही त्यांनी केला. त्याचबरोबर फारसी, मराठी आणि उर्दू या तीन भाषांमध्ये ते पारंगत झाले, ज्यामुळे त्यांचा राजकीय आणि लष्करी व्यवहार अधिक प्रभावी झाला. तुकोजीरावांच्या मृत्यूनंतर इंदूरच्या गादीवरून भांडणं सुरू झाली. सावत्र भावाने पेशव्यांची मदत घेऊन गादी बळकवण्याचा प्रयत्न केला, पण यशवंतरावांनी माघार न घेता स्वतःच सैन्य उभे केले आणि थेट लढा सुरू केला. ते एक कुशल सेनानी आणि रणनीतिकार होते. त्यांनी केवळ तलवारीच्या जोरावर नाही तर दूरदृष्टी आणि शौर्याच्या जोरावर विरोधकांना मागे टाकलं. महाराजा यशवंतराव होळकरांचा राज्याभिषेक सहा जानेवारी सतराशे नव्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महेश्वर येथे पार पडला. काही इतिहासकार आणि स्रोत अठराशे पाच ही तारीखही सांगतात. या महत्त्वपूर्ण राज्याभिषेकादरम्यान यशवंतरावांनी स्वतःची राजमुद्रा जाहीर केली आणि होळकर घराण्याचा सार्वभौमत्वाचा आणि स्वराज्याचा ठसा उमटवला. या विधीने ते केवळ इंदोरचे सरदार नव्हते तर एका स्वतंत्र आणि सशक्त राज्याचे महाराज म्हणून उभे राहिले. त्यांचा हा निर्णय मराठा साम्राज्याच्या पुनर्स्थापनेसाठी आणि ब्रिटिशांविरुद्ध लढण्यासाठी एक मोठा टप्पा ठरला. सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे इंग्रजांविरुद्धची लढाई होती.
यशवंतरावांनी इंग्रजांचा एक दोन नव्हे तर सलग अठरा वेळा पराभव केला. या लढायांमध्ये त्यांनी चपळ हालचाली आणि स्थानिक जनतेचा पाठिंबा मिळवून इंग्रजांची सत्ता डळमळीत केली. त्यांच्या अफाट युद्धतंत्रामुळे आणि इंग्रजांविरुद्धच्या सातत्यपूर्ण विजयामुळे काही इतिहासकारांनी त्यांची तुलना नॅपोलियनशी करत त्यांना IndianNapoleon असे संबोधले. यशवंतरावांचा उद्देश केवळ स्वतःचा लाभ घेण्याचा नव्हता, ते स्वतंत्र भारताचा विचार करत होते, जो त्या काळात थोड्याच लोकांच्या मनात होता. त्यांनी सर्व मराठा सरदारांना एकत्र आणून ब्रिटिशांविरुद्ध एक सशक्त महासंघ उभारण्याची प्रामाणिक प्रयत्न केला. मात्र दुर्दैवाने काही सरदारांनी स्वार्थाच्या राजकारणाला प्राधान्य देत इंग्रजांशी तह केला आणि यशवंतरावांना या लढ्यात एकटे पाडले. राजकीय फितुरी, मानसिक तणाव आणि शरीराच्या थकव्यामुळे वयाच्या अवघ्या पस्तीसाव्या वर्षी अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे अकरा रोजी यशवंतराव होळकरांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या मृत्यूसोबतच स्वतंत्र भारताच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल थांबले. त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं, पण त्यांच्या पराक्रमाची गाथा आजही प्रेरणादायी आहे, संघर्ष, शौर्य आणि स्वाभिमानाचे तेजस्वी प्रतीक म्हणून. इतके पराक्रमी, दूरदृष्टी आणि स्वतंत्र भारताचं स्वप्न पाहणारे राजे, आणि तरीही आज त्यांच्या नावाचा इतिहासाच्या पुस्तकात उल्लेख फारच क्वचित आढळतो. हे केवळ दुर्दैव नाही, तर आपलं सामूहिक अपयश आहे. यशवंतराव होळकरांची गाथा म्हणजे शौर्य, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याच्या इच्छेची एक अमर कहाणी आहे. ही केवळ इतिहासाची आठवण नाही, तर आपल्याला दिशा दाखवणारा एक दीपस्तंभ आहे. जोपर्यंत आपण त्यांच्या विचारांना उजाळा देतो, तोपर्यंत यशवंतराव आपल्या मनात आणि कार्यात जिवंत राहतील. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजा यशवंतराव होळकर यांना विनम्र अभिवादन. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.